हाय सर्वांना नमस्कार. यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर कशा आहात तुम्ही? बरे आहात अशी आशा करते मी. आणि थंडी कशी आहे तुमच्याकडं? आमच्याकडं तर खूप खूप थंडी आहे व वातावरण पण चांगलं नाही आमच्याकडं थंडीमुळे. तर आमच्या घरी एक मांजर आणलेलं आहे, म्हणलं तुम्हाला दाखवावं. मांजर खूप छान आहे, पण लयच म्याव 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 करायला लागले, सारखं त्याच्या माईला हुडकायला लागले. पण चांगलं आहे, उंदरं झालेत म्हणून आणलेलं आहे मांजरं. तर मी तुम्हाला मांजर आमच्या घरचं दाखवते, तुम्ही पाहू शकता आमच्या घरातलं मांजर. रडायचे नसते बाळा. इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा. म्हणून इकडं बघ, माझ्याकडं बघ. म्हणून बाई बिचारीला ग बांधून ठेवलंय. कसले आहे ग आमची मनी भारी बघा. इकडे इकडे कर, इकडे इकडे ग, इकडे इकडे बघ ग मनी. दूध बी ठेवलंय तर पिनाय. लय रुसली आहे म्हणून आमची ग बिचारी. बघा कसलं पांढरं शिपट मांजर आहे. काय करावं, लय चारडायले काय मांजर ही.